सुटला सुटला 33 सुटला या मैदानातला. वासरू बुसतय.
गट क्रमांक 33चा निकाल. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. 33 साठी सोडा, 34 सोडायचा आहे.
वळवा 34 वळवा. हेगला श्री महालक्ष्मी प्रसन्न विद्यमान उपसरपंच शुभमान्ना पवार महाकाल ग्रुप भुईंज. 2 वरती पलवान तुषारबाई पटोळे हॉटेल अक्काताई गुरसाळे. 3ला दत्ता सेर सिंगाडे ठाणे पुणे. 4ला योग सप्लायर बावल्या प्रेमी तडसर. 5ला भद्रेश्वर प्रसन्न नगराध्यक्ष सचिन पवार माळशिरस हॉटेल सागर नातेपुते.
बघून काय नाही, तसलं काय नाही. हो. ते म्हणते तोंड बघून तुम्ही सांगा.
6 वरती शुभम इंगळे शिरसवडी बेंगलोर. 7 वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख सूरजदादा पटोळे मसूर. आणि 8ला सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाशाबादा शिंदे सैदापूर. हा या मैदानातला 34. नाही त्यांच्या न उद्या, नाही त्यांच्या न उद्या. तुम्ही काय बोल नका कुणाला.
कार्लोस पहलवान 26.